हा, जेवण छानच आहे, सुंदरच आहे, पाणी पण सुंदरच आहे.
आमदार नितेश राणे साहेबांचा.
नमस्कार मंडळी, मी निलेश कारेकर आणि kokani निल्या यूट्यूब चॅनलवर तुला स्वागत आहे. तर मंडळी, मी निघाले गावात आणि गावात जाताना खुशी असता तुमका माहिती काय असता. तर आता इथून जाणार दादरला आणि दादरवरून ट्रेन आहे आमची. तर माझ्यासोबत आहे माझी बायको निकिता आणि माझो झील आरू. आरू हाय कर. आरू, तुझ्या बॉडीवर काय लिहिलं आहे? काय लिहिलं आहे?
आमचं गणपती बघू घ्या.
काय लिहिलं आहे? बाप्पा लिहिलं आहे.
बाप्पा बघायला या.
तर मंडळी चला, मी दादरला पोचलो आहे आणि दादरला पोचताना बघा माझी तिकीट भेटली आहे मोदी एक्सप्रेस. कारण दरवर्षी आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि आमचे लाडके आमदार नितेश राणे ट्रेन सोडतात गावात जाऊ आणि त्या ट्रेनचा यावर्षी माका जाऊक चान्स भेटलो आहे. तर हे सर्व स्वयंसेवक आहेत.
प्रतिवर्षाप्रमाणे राणे साहेब, नितेश राणे साहेब कोकणवासियांसाठी, गणेश भक्तांसाठी एक मोफत सेवा म्हणून देत आहेत आणि त्या सेवेला आम्ही कैलास पिल्ले यांच्या लीडरशिपमध्ये का मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहोत आणि लोकांना सेवा देत आहोत आणि मोठ्या प्रमाणात भक्त मोठ्या प्रमाणात कोकणात जाण्यासाठी निघाले आहेत, खूप आनंदित आहेत. गणपती बाप्पा
मोरया. Thank you. त्यांना पण विचारूया काका कसं वाटतंय?
मस्त वाटते, मस्तपैकी राण्याने आमची गाडीची सोय केली, सीट वगैरे बसायला व्यवस्थित दिली, जेवण दिलं, पाणी दिलं आणि हा खुश, आम्ही एकदम खुश.
खुश आहे ना आता? खुश आहे ना? गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
मी कृष्णा गोगीकर ॲडव्होकेट. दरवर्षीप्रमाणे यंदाही नितेश साहेब जे ट्रेनचे आयोजन केले, ज्या लोकांना तिकीट भेटायचे नाही त्यांना त्यांनी मोफत सेवा ते ट्रेनमध्ये त्यांना बसून जाण्यासाठी आणि जेवण पाणीचा बॉटल हे व्यवस्था सगळं दिली आहे. आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्ता जो कैलास पिल्ले आहे त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्याप्रमाणे जे काही खालचे कार्यकर्ते त्यांना घेऊन तुम्ही सेवा द्या. कैलासभाईने आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही इकडे पोहोचलो आहोत सेवा देण्यासाठी आणि सकाळपासून आम्ही इकडे एक साडेआठ वाजता आलो आहे. मी लोक लय आनंदी आहेत, बोलतात की जे तिकीट भेटत नाहीत आम्हाला रेल्वेमध्ये, त्या नितेश साहेबांनी ट्रेनचं आयोजन करून आम्हाला इथे म्हणजे मोफत सेवा दिली आहे. व्यवस्थित बसून जेवण आणि पाणी हे सर्व आयोजन.
हा, जेवण छानच आहे, सुंदरच आहे, पाणी पण सुंदरच आहे आणि सोय इतकी सुंदर केली आहे ना, आभारी, thank you.
Ganpati Bappa.
Ganpati Bappa Morya.
चला, thank you.
आज नितेश राणेने राणे साहेबांनी जी आपली सोय केली आहे गणपतीसाठी, ट्रेन ज्या स्पेशल सो सोडले आहेत ते अतिउत्तम आहेत आणि त्याची एवढी सोय केली आहे की जेवण आणि पाणी आणि सुटसुटीत एकदम येणं जाणं वगैरे सुटसुटीत ठेवलं आहे. आ सर्वांचे आम्ही आभारी आहोत. गणपती बाप्पा मोरया.
आता खूप छान वाटतं आहे. आमचं हे पाचवं वर्ष आहे आणि नितेश साहेबांनी खरोखर चांगली व्यवस्था केली आहे जेवणाची, पाण्याची आणि सिटिंगची आणि चांगली सोय केलेली आहे. आणि आजकाल तिकीट पण भेटत नाही, पण ह्या गाडीने व्यवस्थित जाता येतं, सुखसुविधा पण चांगल्या आहेत.
कुठे चाललंय? व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि स्वयंसेवक आहे त्यांना सोडण्यासाठी.
हा बोल.
दरवर्षीप्रमाणे माननीय महाराष्ट्र राज्याचे मत्स्य उद्योग बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून कोकणवासियांसाठी ही मोफत ट्रेन सोडल्याबद्दल प्रथमतः आम्ही आमदार साहेबांचे मनपूर्वक असे आभार मानतो आणि आमच्या गावातील जवळजवळ पंधरा ते वीस लोकांना हा मोफत प्रवास घडवून दिल्याबद्दल या भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्त्यांचे, आमच्या स्थानिक लेवलचे मनोज राणे असतील, आमचे मंडळाचे अध्यक्ष दिलीप तळेकर असतील, यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. अशीच सेवा मा आमदार साहेबांच्या हस्ते दरवर्षी घड गणपती बाप्पा करून घेऊ अशी गणपतीचरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा आमदार नितेश राणे साहेबांचा.
मोरया.
आणि मी पण त्यांना एकदा मनापासून धन्यवाद देतोय की त्यांनी एवढी चांगली सोय केलेली आहे. तर मंडळी चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडतो लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. बाय.